तिकीट नाकारल्यामुळे नाराज झालेले पुण्याचे खासदार सुरेश कलमाडींनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत काँग्रेसवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केलाय. सुरेश कलमाडींनी लोकसभा निवडणूक लढवणार की नाही याबाबत अजून कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये. त्यामुळे स्वतःला राजकारणातले खिलाडी समजणारे कलमाडी काँग्रेसचा खेळ बिघडवणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
पुण्याचे खासदार सुरेश कलमाडींच्या समर्थकांचं हे शक्ती प्रदर्शन. पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी नाकारल्यानंतर शक्ती प्रदर्शन करत कलमाडींनी थेट काँग्रेस हायकमांडलाच आव्हान दिलं. या शक्ती प्रदर्शनावरच कलमाडी थांबले नाहीत, तर त्यांनी कलमाडी हाऊसवर काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेतली. कलमाडींच्या या बंडाची दखल अखेर काँग्रेस नेत्यांना घ्यावीच लागली.
एक अनेक वर्ष कलमाडी साहेबांनी पुणे शहराचं काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलेलं आहे. सध्या ते विद्यमान सिटिंग खासदार आहेत. त्यांनी त्याच्या पत्नीकरता उमेदवारी मागितली होती, ही गोष्ट खरी आहे. अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितली होती, पण जागा एक असल्यामुळं एकदा पक्षाचा निर्णय झाल्यानंतर त्या उमेदवाराचं आपण सर्वांनी काम करावं या संदर्भातली विनंती करण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो होतो चर्चा, आणि मला विश्वास आहे की ते डॉक्टर विश्वजित कदमांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील.
मात्र समर्थकांशी चर्चा करून यावर निर्णय घेऊ असं कलमाडी सांगून आपले पत्ते राखून ठेवले.
मला सगळ्यांशी बोलायचं, अजून सगळ्यांशी बोलणं झालं नाही. I have not spoken to all my workers and after meet all my workers I will tell you tomorrow.
काँग्रेसचे अधिकृत उमेदवार विश्वजित कदम यांना कलमाडींनी पाठिंबा द्यावा यासाठी काँग्रेस नेत्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. आता कलमाडी कदमांना पाठिंबा देणार की बंडखोरी करत आव्हान देणार यावरच पुण्यातल्या राजकारणाची पुढची दिशा ठरणार आहे. Yogesh Borse, B Marathi news.